परंतु इथून 22 धावांचं लक्ष समोर आहे. 11 ही धावसंख्या स्कोर कार्डवर लागले. आता इथून भविष्य या 6 चेंडूंवर आहे दोन्ही संघाचं. पहिला चेंडू फुलटॉस आहे, ऑन साईडला वळवलं या चेंडूला, परंतु काय दर्जेदार क्षेत्ररक्षण बघायला मिळालं. सुपर पद्धतीने अगदी आपल्या संघाकरिता धावा वाचवल्यात. याला म्हणतात संपूर्ण समर्पण. का आम्ही मैदानाच्या आतमध्ये उतरलोय, का आम्हाला प्लेइंग 11 मध्ये घेतलंय आणि ॲज अ क्षेत्ररक्षक आपण मैदानाच्या आतमध्ये का आहोत याचं या ठिकाणी अस्तित्व निर्माण झालंय. सुपर सुंदर पद्धतीने अगदी आपण बघू शकतायत. यावेळेस कमबॅक करताना डॉट बॉल येतोय. आता इथून येणारे चेंडू आहेत तुमच्याकडे 4, 4 चेंडूंमध्ये 21 धावांचं लक्ष. 4 balls remaining, 21 runs required to win. जोरकस मारण्याचा प्रयत्न अक्रॉस the लाईनने परिपूर्ण बीट झाल्यात. जास्तीत जास्त जोरात मारण्याचा प्रयत्न करतात आणि तेच या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते. मार्जिन ऑफ एरर टायमिंग होत नाहीये, तिथून जास्तीत जास्त डॉट बॉल खेळले गेलेत आणि आता हा सामना अगदी आपण बघू शकतात हळूहळू झुकत असताना तिरंगा तिल्हेर या संघाकडे. आता इथून शेवटच्या 2 चेंडूंचा खेळ शिल्लक आहे. वेगवान तेज तर्रार गोलंदाजी करण्याचा मनसुबा साईनाथ भोईर मैदानाच्या आतमध्ये. क्विकली हे षटक हाताळले, म्हणून याला म्हणतात रिदम. आणि हा आहे अनुभव. जे रिदम आहे ते ब्रेक केलं नाही आणि त्याच रिदमने जाण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच पुराणा चावल आम्ही का म्हणतो या खेळाडूला, हे सातत्याने दाखवून दिले या खेळाडूने. कारण की जेवढा वेळ मैदानाच्या आतमध्ये जातोय ना, त्या मार्जिन ऑफ एरर मध्ये कधी सामना पलटतो हे माहिती पडत नाही. म्हणून जिथे हे मोमेंटम आहे त्याच मोमेंटमने गेले, क्विकली हे षटक हाताळलं आणि अगदी हा शेवटचा चेंडू सुद्धा पडतोय मैदानाच्या आतमध्ये. आणि शेवटच्या या चेंडूवर विकेटचं पतन होईल का? प्रमोद येतो या झेलखाली, सहज सोपा झेल टिपला गेलाय. म्हणजेच हा सामना जिंकलाय तिरंगा तिल्हेर या संघाने आणि थेट प्रवेश केलाय तिसऱ्या फेरीमध्ये. Many many congratulation to you. Man of the मॅचच्या दिशेने आपण वळतोय. नो डाऊट ज्याने मात्र शेवटच्या 3 चेंडूवर पूर्णपणे बाजी पलटून टाकली तो ठरतोय प्रमोद पाटील या सामन्याचा मॅन ऑफ the मॅचचा हकदार. सो प्रमोद आपण या आणि बाकीच्या खेळाडूंनी शेक हँड करून घ्या. चला लाईनअपमध्ये या.